Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMERमध्ये जे lab technician आणि lab assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे तांत्रिक प्रश्न, टेक्निकल क्वेश्चन्स आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Night blood sample is collected for the diagnosis of. Okay, पहा, हे नाईट ब्लड सॅम्पल कशासाठी, तर फिलेरियाचं डायग्नोसिस करायसाठी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, फिलेरिया. ओके, फिलेरिया या रोगात सूक्ष्म फायलेरियाल हे जे जीवजंतू आहेत ते रात्री रक्तात जास्त प्रमाणात आढळतात, म्हणून निदानासाठी रात्री रक्त नमुना घेतला जातो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न. आता पहा मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत ते तुम्ही ज्यावेळी पाहता त्यावेळी या प्रश्नाचं इम्पॉर्टन्स तुम्हाला कळतं आणि ज्या पद्धतीने मी जो डाटा तुम्हाला देतोय हा जो पूर्ण डाटा आहे तोही किती युजफुल आहे, एक्झाम ओरिएंटेड आहे हे तुम्हाला समजत असेल. आणि अशाच पद्धतीचा मित्रांनो आपण तुमच्यासाठी 1000 टेक्निकल क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. ओके, 1000 टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, हे लक्षात घ्या. टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, सर्व PYQ आहेत, म्हणजेच TCSचे PYQ आहेत आणि ज्याही lab assistant lab टेक्निशियनच्या पदभरती झाल्या होत्या त्या क्वेश्चन्स पेपरमधून हे आपण प्रश्न घेतलेले आहेत, टेक्निकल क्वेश्चन्स आहेत आणि हे सॉल्व्ह करून देखील तुमचा अभ्यास बऱ्यापैकी होऊ शकतो. आणि पहा, जेवढे आपण क्वेश्चन्स डोळ्याखालून घालवेल तेवढा आपल्याला कॉन्फिडन्स जास्त येतो आणि आपला जो सराव आहे तो जास्त येतो आणि परीक्षेमध्ये त्याचा फायदा होतो. त्यामुळे आत्ताच हे 1000 टेक्निकल क्वेश्चन्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये, म्हणजे कोणाला असं परवडणार नाही असं काही नाही, एकदम कमी फीजमध्ये आपण तुम्हाला हा डाटा देतोय. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो आपण DMRचा पदभरतीसाठी जो थर्ड व्हिडिओ म्हणजे lab technician lab assistant पदाचा PYQची जी सिरीज आहे त्या सिरीजमधील हा जो तिसरा व्हिडिओ आपण घेतलेला त्या तिसऱ्या व्हिडिओतील प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे कमेंट बॉक्समध्ये. Which of the following is not found in normal urine, तुम्हाला अँसर कमेंट करायचे, फुल डिटेलमध्ये मी सांगितलं होतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Casoni's test is used for diagnosis of hydatid disease. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, हायडेटिड डिसीज. ओके, हायडेटिड रोगाच्या निदानासाठी ही इंट्राडर्मल चाचणी ही जी आहे कसोनीज टेस्ट ही इंट्राडर्मल आहे, हे लक्षात घ्या. इंट्राडर्मल चाचणी आहे आणि ती एचिनोकोकस ग्रॅन्युलोस या परजीवीमुळे होतो, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, म्हणजे हा रोग, हा हायडेटिड डिसीज इचिनोकोकस ग्रॅन्युलोस या परजीवीमुळे होतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which one of the parasitic ova seen in urine? तर तो आहे सिस्टोसोमा हिमॅटोबियम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सिस्टोसोमा हिमॅटोबियम. हा मूत्रमार्गावर परिणाम करणारा परजीवी आहे मित्रांनो आणि त्याची अंडी लघवीत आढळतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, The ratio of anticoagulant and blood use for ESR test is? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1:4. ओके, ESR चाचणीसाठी एक भाग अँटीकोगुलंट आणि 4 भाग रक्त हे प्रमाण ठेवलं जातं, 1:4. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. Normal value of hemoglobin for an adult is 12 ते 13 ग्रॅम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 12 ते 13 ग्रॅम पर्सेंट. ओके, तर प्रौढ व्यक्तींसाठी सामान्य हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे? तर 12 ते 15 ग्रॅम पर्सेंट. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लगेच लाईक करा आणि या व्हिडिओची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Smart Exam Marathi Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून PDF घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीच्या बऱ्याच PDF आहेत, मराठीच्या आहेत, इंग्लिशच्या आहेत, तसेच करंट अफेअर्सचा आपण डेली 4 क्वेश्चन्स घेत असतो एक्झाम ओरिएंटेड, तसेच डिस्क्रिप्शन देखील करंट अफेअर्सचा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देत असतो, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, युजफुल आहे. त्यानंतर Glasswares containing organic matter are treated with potassium dichromate. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पोटॅशियम डायक्रोमेट. ओके, तर सेंद्रिय पदार्थ असलेले काच सामान स्वच्छ करण्यासाठी पोटॅशियम डायक्रोमेट आणि सल्फ्युरिक ऍसिडचा वापर होतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, Which of the following is not a Romanowsky stain? कोणती नाहीये? तर ती आहे ग्राम स्टेन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ग्राम स्टेन. ओके, तर हा रोमनवस्की ग्रुपमध्ये मोडत नाही. कोणता? ग्राम स्टेन. तो बॅक्टेरियासाठी वापरला जातो. ओके, बॅक्टेरियासाठी. त्यानंतर समोरचा प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देण्याची गरज का पडते? कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास करू नये. प्रॉपर वेने जर तुम्ही स्टडी केला तर त्याचा गेन तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये दिसतो. जे तुम्ही रीड केले ते तुमच्या एक्झाम हॉलमध्ये, तुमच्या एक्झाम पेपरमध्ये दिसतं. त्यामुळे हे जे आहेत 1000 टेक्निकल PYQ questions तुम्ही आत्ताच घ्या, एक्झाममध्ये खूप याचा फायदा होणार आहे. तुमचा जो स्टडी होतोय तो यामुळे पूर्णपणे रिवाईज होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, the main site of hemopoiesis takes place in bone marrow. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, बोन मॅरो. प्रौढ व्यक्तीत लाल रक्तपेशी तयार होण्याचं मुख्य ठिकाण म्हणजेच बोन मॅरो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Which of the following condition the RBCs are microcytic and hypochromic? तर ते आहे आयरन डेफिशियन्सी ॲनिमिया. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आयरन डेफिशियन्सी ॲनिमिया. लोहाच्या कमतरतेमुळे तयार होणाऱ्या RBC छोट्या व फिकट रंगाच्या असतात, मायक्रोसायटिक अँड हायपोक्रोमिक. ओके, समोरचा प्रश्न, Eosinophilia is seen in allergic conditions, parasitic infections आणि हॉजकिन्स लिम्फोमा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ऑल the above. Eosinophilia seen या तिन्ही कंडिशन्समध्ये दिसतो, म्हणून योग्य उत्तर वरील तिन्ही. या वरील तिन्ही कारणांमध्ये इओसिनोफिलस हा वाढलेला आढळतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, LE cells are not seen in the following condition. LE cell are not seen in the infectious mononucleosis. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, infectious mononucleosis. Okay, LE cells हे ॲटोइम्युन डिसऑर्डर्समध्ये आढळतात, पण इन्फेक्शियस मोनोन्यूक्लियोसिसमध्ये आढळत नाहीत. समोरचा प्रश्न, Which of the following condition shows Bence Jones protein in urine? तर ती कंडिशन आहे मल्टिपल मायलोमा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, मल्टिपल मायलोमा. यामध्ये मूत्रात बेन्स जोन्स प्रोटीन्स आढळतात, जे लाईट चेन्स असतात, लाईट चेन्स. ओके, समोरचा प्रश्न, APTT increase in the following condition. APTT increase in hemophilia, vitamin K deficiency आणि लिव्हर डिसीज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ऑल the above. या सर्व स्थितींमध्ये रक्ताच्या क्लोटिंग फॅक्टर्सवर परिणाम होतो, त्यामुळे APTT वाढते. पुढे पाहूया, ABO grouping discovered by Karl Landsteiner. सर्वांनाच माहिती आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, कार्ल लँडस्टीनर यांनी कधी 1901 मध्ये ABO रक्तगटाचा शोध लावला, बरोबर. समोरचा प्रश्न, In a blood bank, CPD anticoagulated blood can be stored at 2 ते 8 अंश डिग्री सेल्सिअस फॉर 28 डेज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 28 डेज. CPD वापरून रक्त 28 दिवस थंड तापमानात सुरक्षित ठेवता येतं. पुढे पाहूया. CSF protein fractions are evaluated by CSF protein fractions are evaluated by colloidal gold test. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, colloidal gold test. Colloidal gold चाचणी सेरेब्रोस्पिनल फ्लुइड यामधील प्रथिनांचे प्रकार ओळखण्यासाठी वापरले जाते. Okay, cerebrospinal fluid. Okay, fluid. समोरचा प्रश्न. In pregnancy, the peak level of HCG in urine is seen at 10 weeks of gestation. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 10 weeks of gestation. Okay, तर गर्भधारणेच्या 10व्या आठवड्यात मूत्रातील HCGचं प्रमाण उच्चतम असतं. पुढे पाहूया. Cushing syndrome is due to excess production of glucocorticoids. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, एक्सेस प्रोडक्शन ऑफ ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. पहा, ॲड्रेनल ग्लँडमधून जास्त प्रमाणात ग्लुकोकॉर्टिकॉइड्स तयार झाल्यास कशिंग सिंड्रोम होतो, हे लक्षात घ्या. ओके, पुढे पाहूया. In obstructive jaundice, which of the following serum enzyme levels are elevated? तर ते आहे SGOT, SGPT आणि LAP. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ऑल the above. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न. Serum uric acid level increase in gout. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, गाऊट. गाऊट या सांधेदुखीच्या विकारामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं. समोरचा प्रश्न पहा. The infective stage, okay, the infective stage for Strongyloides stercoralis is filariform larvae. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, फिलारीफॉर्म लार्वी. तर फिलारीफॉर्म लार्वी ही स्ट्रॉंगिलॉइड्स, ओके, स्ट्रॉंगिलॉइड्सची संसर्गजन्य अवस्था असते आणि त्वचेमार्गे शरीरात प्रवेश करते. समोरचा प्रश्न. Which is the keto sugar? Keto sugar आहे फ्रुक्टोज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, फ्रुक्टोज. फ्रुक्टोज हे एकमेव केटोहेक्झॉस आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न.
Instrument for measuring coloured colourless solutions, तर ते आहे स्पेक्ट्रोफोटोमीटर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, स्पेक्ट्रोफोटोमीटर. तर विविध वेवलेंथवर लाईट ॲब्सॉर्ब करण्याचं मोजण्यासाठी स्पेक्ट्रोफोटोमीटरचा वापर केला जातो. समोरचा प्रश्न, If humans ingest the egg of Taenia solium, they may develop cysticercosis. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, सिस्टिसर्कोसिस. टिनिया सोलियमचे अंडी खाल्ल्यास त्याचे लार्वा शरीरात गेले तर सिस्टिसेरोसिस नावाचा आजार होतो. समोरचा प्रश्न, Which of the following eggs may not be detected in zinc flotation procedure? तर ते एग्ज आहे स्किस्टोसोमा मॅन्सोनी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, स्किस्टोसोमा मॅन्सोनी. हे अंडी वजनाने जड असल्याने झिंक सल्फेट फ्लोटेशन पद्धतीने ते शोधणे कठीण असतं. पुढे पाहूया. Colour rings between cover slip and chamber are called. Colour rings between cover slip and chambers are called Newton's rings. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, न्यूटन्स रिंग्स. ही ऑप्टिकल फिनोमेनॉन आहे जी काउंटिंग चेंबरमध्ये दिसते, seen during microscopic examination. Okay, समोरचा प्रश्न, Visible light range covers between dash dash 350 ते 700 nm. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 350 ते 700 mm. मानवी डोळ्याने दिसणारा प्रकाश किती आहे? 350 ते 700 रेंजचा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न म्हणजे मानवी डोळ्याने दिसणारा प्रकाश आहे 350 ते 700 रेंजचा आहे. पुढे पाहूया. Fouchet's test, green colour in urine indicates biliverdin. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बिलिवर्डिन. म्हणजे फॉचेट्स टेस्टमध्ये बिलिवर्डिन निर्मितीमुळे हिरवा रंग तयार होतो. ओके, पुढे पाहूया. Glassware use for making 100 ml of 12% solution, तर ते ग्लासवेअर आहे व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क. ओके, व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क विशिष्ट प्रमाणात अचूक सोल्युशन तयार करण्यासाठी वापरलं जातं. ओके, पुढे पाहूया. यामध्ये पहा 100 ml of 12% solution अशा पद्धतीने. पुढे पाहूया.
Which chemical disinfectant is often used for skin antisepsis before medical procedures? Iodine. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, आयोडीन. आयोडीन हा त्वचेवरची जंतू नष्ट करण्यासाठी वापरला जातो, विशेषतः इंजेक्शन किंवा सर्जरीपूर्वीचा जो स्किन अँटीसेप्टिक करायची असते त्यावेळी वापरतात. ओके, समोरचा प्रश्न, Which of the following is a drawback of using ethylene oxide for sterilization? Drawback सांगायचा आहे तर it is highly flammable. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, it is highly flammable. Ethylene oxide अत्यंत प्रभावी पण अत्यंत ज्वलनशील आहे, म्हणूनच त्याचा वापर काळजीपूर्वक करावा लागतो. पुढे पाहूया. Which of the following is not a commonly used chemical disinfectant in microbiology? कोणतं केमिकल नाही तर पहा, क्लोरीन आहे, इथेनॉल आहे, हायड्रोजन पॅरॉक्साईड आहे. आता ग्लासवेअर केमिकल आहे का? नाही, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ग्लासवेअर ही वस्तू आहे, डिसइन्फेक्टंट आहे का? तर नाही. हे क्लोरीन, इथेनॉल, हायड्रोजन पॅरॉक्साईड हे सर्वसामान्यतः वापरले जाणारे रासायनिक डिसइन्फेक्टंट्स आहेत, बरोबर. समोरचा प्रश्न, Which of the following is a method of disinfection commonly used in water treatment to kill or inactivate microorganisms? तर ती आहे ट्रीटमेंट पाश्चरायझेशन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पाश्चरायझेशन. पाश्चरायझेशन पद्धतीने पाण्यातील सूक्ष्मजीवांचा नाश केला जातो, विशेषतः पिण्याच्या पाण्यासाठी मर्यादित तापमानात वापरले जात आहे. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Which of the following is not a Romanowsky stain? Answer comment करायचं, फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Which is the keto sugar? Keto sugar कोणते आहे? फुल डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तुम्हाला अँसर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, मी वारंवार का सांगतोय, कारण तुम्ही चुकीच्या मार्गाने अभ्यास करणं गरजेचं नाही. तुम्ही प्रॉपर वेने जर अभ्यास केला तर यश तुमच्या हातात येणार आहे आणि त्याच तुमच्या यशासाठी थोडीशी मदत करण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 1000 PYQ questions. यामध्ये तुम्हाला 1000 टेक्निकल PYQ questions मिळणार आहेत. आणि हे जे क्वेश्चन्स आहेत ते TCSचे आहेत. तसेच ज्या lab technician आणि lab Assistantच्या पदभरत्या मागच्या काही काळात झालेल्या आहेत त्या क्वेश्चन्स पेपरमधून ते क्वेश्चन्स कलेक्ट केलेले आहेत आणि ते तुम्हाला सिक्वेन्स वाईज या 1000 क्वेश्चन्समध्ये दिलेले आहेत आणि विथ एक्सप्लेनेशनमध्ये, ओके, त्यांना एक्सप्लेन देखील केलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे फक्त ॲन्सर आणि क्वेश्चन दिलून तो असं तुम्हाला सोडून दिलेलं नाही वाऱ्यावर, तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहे आणि क्वेश्चनचं एक्सप्लेन देखील केलेलं आहे. म्हणजे जरीही एक्झाम हॉलमध्ये प्रश्न जशाचा तसा नाही आला तरी जे एक्सप्लेनेशन आहे किंवा जे क्वेश्चन्स तुम्ही रीड करता त्या ऑप्शन्सनुसार त्या क्वेश्चनच्या ॲन्सरपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. त्यामुळे जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन्स तुम्ही डोळ्याखालून घालवाल, जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन्स तुम्ही रीड कराल तेवढाच तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला फायदा होणार आहे, हे लक्षात घ्या. आपण अभ्यास तर करतो एका साईडला, बरोबर आहे, पण जास्तीत जास्त डेली क्वेश्चन्सची रिव्हिजन हे तुमच्या यशाचं गमक आहे. त्यामुळे डेली क्वेश्चन्सची रिव्हिजन करत चला. त्यामुळे तुमच्या रिव्हिजनसाठी हा 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चनचा क्वेश्चन सेट प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि यासाठी किंमत देखील जास्त नाही, फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये इतक्या माफक फीमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER पदभरतीमध्ये जे lab technician आणि lab Assistant, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक ही जी पद आहेत या पदासाठी आवश्यक असणारे जे तांत्रिक प्रश्न आहेत, जे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, ज्यांवर तुमचा रिझल्ट ठरणार आहे, ज्यावर तुमचा स्कोअर ठरणार आहे, त्या क्वेश्चन्सची आज आपण फुल डिटेलमध्ये रिव्हिजन केलेली आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे TCS PYQ आहेत, हे सर्व TCSचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.